अरे बापरे, मनीषा मनीषा मनीषा, तू जर हा म्हटलं असताना पहिले तर अशी गोष्ट आलीच नसती. तुला किती त्रास झाला पाय बरं. जाऊ दे काकू, जे नशिबात असते शेवटी तेच होते. माझ्या नशिबात आहे तसंच असेल दोन दोन नवरे करणं. अरे बापरे, हे लग्न करून राहिले. मनीषा तुला सांगतो आता, आता तो ह्याच गोष्टीवर कायम राहतो. संदीपसोबत लग्न करतो ते आई बाबानं कोण बी काही करू. ऐकू आलं ना मनीषा? काकू तुम्ही काहीच टेन्शन नका घेऊ. चला तुम्ही तुम्ही म्हणता ना संदीप रडून राहिले, चला. मला माहित आहे म्हणून तर संदीपनं दुसरं लग्न नाही केलं काकू. आता माय सुलोचना, तू कशी काय टपकली हो मदांदी? सविता काकू ऐकलं का तुम्ही? तुम्ही तर मागच होते वाटते. मनीषाची गोष्ट ऐकली का तुम्ही? पाय ना सगळ्या बायासारख्या असतात काय? फोन घ्या, शांता मामीसोबत दोन महिने काय गेली, कशी बैरची हवा लागली मनीषाले. आताच ऐकलं मी, गंगू काकूसोबत चालली होती, तिची सून होती वाटते. हो मी ऐकलं होतं पण सुलोचना खरंच मग हो दे ना, तू एकूण पोट दुखून राहिलं. नाही नाही काकू, मला तर सगळंच चांगलं आहे. वय ना झाली तर, नाहीतरी मला मनापासून राग येते तिचा. चल आता पप्पूले सांगायला तर आता पक्क सबूत भेटलं मला. सुलोचना बाई बाई, हे कोण मना मनात चाप्या डोल्यापणा करून राहिली. चल शांताबाईच्या घरी जाऊन येतो, काय झालं काय नाही, सून आली नाही आली माहीत पडते. अजून ह्याचा पत्ता नाही. आतापर्यंत आईने यायला पाहिजे होतं. कोण उशीर होऊन राहिला काय होऊन राहिला की शांता काकून मुळा टाकला, काही समजून नाही राहिलं. संदीप दादा दे ना मग मला दहा रुपये आईस्क्रीम खायला, तू देतो म्हणस ना? सोने तुला मी दहा रुपये नाही वीस रुपये देतो, फक्त मग काम होते. हं? जाय तू खेळ आता बाहेर. आता थांब म्हणते, आता जाई म्हणते. ठीक आहे येतो मी एक तासानं. संदीप कुठे गेला रे संदीप? आई आली वाटते मनीषाने घेऊन. आईले म्हटलंच होतं मी एकटे येऊ नका आई, तू मनीषाले सोबतच घेऊन येतो. सोने सोने थांब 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 सोने. दादा आता थांब म्हणतो, आता जाय म्हणतो, आता थांबत नाही मी, मी चाललो. आई आली का तू? आली आली संदीप आली. देवा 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 देवा, मनीषाला आणू दे, मनीषाला येऊ दे, मनीषाला येऊ दे. थांब आता संदीपची गमतच करतो. संदीप आई आली नाही काय मनीषा? नाही नाही, मग मन सांगते आई, मनीषा आली असेल. मनीषा आई लवकर आवाज दे, लवकर बोला, लवकर बोला मनीषा. संदीप, मनीषा आली नाही ना, कुठून लवकर बोलू मी सांगतोस. मनीषा ये, ये लवकर ये लवकर. हवाई आली. डॅन डॅन. संदीप पिछे पलट. काही सांगू नको मला आता, लक्षात ठेवतो. आता गेलो ना वापसच नाही येत मी. थांबा काकू. संदीप कुठे चालले तुम्ही? संदीप मला खूप राग आला तुमचा. असं आईवडिलाला धमकी कधीच देऊ नये. आईचं किती मन दुखते माहिती आहे का तुम्हाला? सांग सांग मनीषा दोन गोष्टी सांग. एक वर्षापासून जेव्हापासून तुझे लग्न झालं मनीषा, दीड वर्षापासून यानं मला तंग करून सोडलं मनीषा. आई आता नको करू ना घराने आई. नाही संदीप, असं कधीच करू नये. आई वडिलाला त्रास होईल असं कधीच वागू नये. पाहिलं संदीप, तुले तर मनीषा आवडलीच, पण तिचे संस्कारही खूप चांगले आहेत. दोन तीन ठिकाणी पाहिलं मी तिले. मनीषासारखे संस्कार तिच्या बहिणीच्या आणि सविताच्यातही नाही आहेत. संदीप, तुला जर मनीषा भेटली ना ते नशीबच पलटून जाईन संदीप. पण काकू, असं आईवडिलाला त्रास देणाऱ्यासोबत मला नाही आवडणार लग्न करायसाठी. अव बाई चुकलो मी, याच्या पुढे कधीच आई वडिलाला त्रास देणार नाही मी. झालं? ठीक आहे मग, आईले माफी मागा मग. आई आई चल ना आता. आई लग्न कधी करायला लागते? आई चल ना. आई तू सगळी व्यवस्था केली काय मंदिरात? तू म्हणस ना मी ब्राह्मणाला विचारतो, मनीष आले की सगळं बरोबर करून टाकतो. आई शांता का कोणी आली काय मग तुझ्यासोबत? संदीप, हे काय लग्नाची पोरगी होय काय? धरलं आणि लग्न केलं. तुला समजलं नाही काय? किती वेळा सांगून राहिली तुले मी. तो पप्पू काय म्हणते अजून, त्याचे मायबाप काय म्हणतात अजून, सगळं पाहा लागते. आणि शांता काकू विचारपूस करते ना सगळेले. थांबतो दोन दिवस. मनीषा आता एक काम करू आपण, कोर्ट मॅरेज करू येऊ, मग येले करू ते काय करतात तर. नाही संदीप, कोणाला धोका द्यायचा नाही. मी सांगितलं ना, मी पप्पू सोबत राहणार नाही, मी पप्पूच्या घरी जाणार नाही. बस मीच जर तयार नसली तर कोणी जबरदस्ती करेल काय? बरोबर आहे मनीषा. संदीप अजिबात घाई करू नको. मी मनीषाला आणलं ना, तिच्यासोबत बोलचाल कर आणि तिला जाऊ दे शांता काकूच्या घरी. ठीक आहे आई, जशी तू इच्छा. मनीषा काही घाबरू नको तू आता. बस हम असं दोघं जण गप्पा करत मी नाश्ता बनवतो, चहा आणतो आणि आजचं जेवण इथंच करतो. ठीक आहे काकू. पिंकीच्या घरी जातो, पिंकीला सांगतो होमवर्क करशील तर मला वही आणून देतो. मग आज काही होमवर्क करणं झालं नाही. सोने कुठे गेलते सोने? लवकर सांगतो. आणि माहिती आहे काय, आम्ही मस्त डबा पार्टीची तयारी केली सोने, तू येते काय लवकर लवकर सांग आणि जा मग पिंकीच्या घरी लवकर, सगळेजण तयार होऊन बसेलात.
हा ठीक आहे, मी आता पिंकीच्याच घरी चाललो. खोट्या वाहनाचा डबा पार्टी करते, डबा पार्टी किती डा म्हणते, मग काहीच तर करत नाही. डब्बू कांदा शाळेत तर अभ्यास नाही करत आणि चालला मोठा डब्बा पार्टी करायला. पिंकीला सांगतो त्याच्यासोबत बोलू नको म्हणून.
पप्पू तुम्हाला मी एवढं घरानं सांगितलं मनीषाचं, तुम्ही काहीच बोलून नाही राहिले आणि तुम्हाला काहीच राग नाही आला का तिचा? तुम्हाला जेवढं दोन महिने सोडून गेली ना ते सांगितलं नाही कुठे चालली काय चालली.
वहिनी तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. पप्पू म्हणतात मला पप्पू.
पप्पू तुम्ही तिला आता घरी बोलू नका पप्पू. नाही नाही, तुम्हाला शेवटचं सांगतो मी, तिला जर तुम्ही घरी बोलावलं ना मी घर सोडून चालली जाईन. एक पहा तुम्ही, तुम्हाला तुमची बायको पाहिजे की वहिनी पाहिजे?
वहिनी पण काही ना काही नाटक करावं लागेल ना, नाही तर कोणी काय म्हणेन की नाही भावजेच पाहिजे याले, बायको नाही पाहिजे. तुम्ही शांत राहा वहिनी, मी बरोबर करतो.
ठीक आहे पप्पू, असं तरी म्हणा तुम्ही. मला काय वाटलं तुम्ही तिला घरीच बोलवून घेसान काय.
अरे अरे थांबतो आता. अरे भर रस्त्यावर हलकट असते. अरे हलकटापेक्षा हलकट झाला रे तू, बायको नाही का रे तुझी? आणि का तू तू थांबतो आता. बेशरम, काही लाज लज्जा हो तुझे? आ भर रस्त्यावर दिराच्या गळ्यात गळ्यात टाकून हिंडून राहिली हो तू. का रे तुला बायको नव्हती पाहिजे काही त्या पोरीची जिंदगी खराब केली रे ते. हा या भावजे संगत राहता ना तू जीवनभर. आणि का व तू दोन दोन नवरे दोन दोन नवरे पाहिजेत का तुले? थांबतो आता, थांब, त्या मायबापालाच घेऊन येतो मी आता. तशी नाही बसर येतो, दोघं दोघं जिंदगी खराब करून राहिली तू. हा थांबतो, भर रस्त्यात तू त्याच्या गळ्यात गळे टाकून हिंडून राहिली हो तू. थांबतो, त्या सासूला आणतो ओळख मी. अतिच थांबा दोघं जण.
शांत मामी, शांत मामी, चुकलं शांत मामी, चुकलं मय.
आज सांगतो तुले, मनीषाने जो निर्णय घेतला एकदम चांगला निर्णय घेतला. दुसऱ्या संग लग्न करायचा, त्या संग राहून तिची जिंदगी खराब करते काय पप्पू तू? तुला भाजही पाहिजे ना, राहतो भाजही संगच राहतो आणि तिले तलाक देऊन टाकतो लवकर. आजच सांगतो तिले मी कागदपत्र तयार कर म्हणून. आणि त्यासारख्या ज्या कागदपत्राची गरज नाही आहे, मी यावं पुरायदार, मी येईन कोर्टात सांगेल की हा कसा पोरगा आहे म्हणून आणि ही कशी आहे म्हणून. त्या पोरीचा काहीच कसूर नाही. तलाक बी नाही दिला त्या, तू समजू नको त्या तलाक दिला ज्यानं तिचं लग्न अडथळा येईन म्हणून. काहीच अडथळा येत नाही. चार लोकांसमोर मी तिचं लग्न करून देतो या आठ दिवसांनी, आणि नाही करून देईन या नावाची शांत मामी नको म्हणून मला.
हे हरामखोर आलीच मंदा मंदांनी चाटू फिरव्यासाठी. मला वाटलंच कर म्हणा तू काय करतो तर. नाही नाही शांता मामी, शांता मामी चुकलं मय. नाही शांता मामी तुम्ही असं करू नाही शकत. नाही शांता मामी
मी असं करू नाही शकत आणि तू दोन दोन बायका वागू शकता काय रे? सरकतो तू तू ना लग्न करून देईन तर या नावाचे नको म्हणून शांती. तू सरकतो तू तू मला धमकी देऊन राहिला.
पप्पू करू दे ना मग दुसरं लग्न करतो म्हणते तर म्हणते का कोण तू मना मधात करून राहिला? पप्पू करू दे ना मग दुसरं लग्न, ते तर बरं आपल्या मनातला काटा चालला जाते.
वहिनी तुम्हाला म्हटलं ना मी तुम्ही घरी जा म्हणून, कोण तुम्ही ऐकत ना?
नाही पप्पू आज मला बी खाडा निवाडा करायचा आहे. तुम्हाला मी पाहिजे की नाही पाहिजे सांगा तुम्ही. अर्धी अर्धी गोष्ट ठेवू नका तुम्ही. मी तुमच्यासाठी नवऱ्याला दूर दूर करून राहिली आणि तुम्ही.
नाही ना वहिनी तसं नाही म्हणत ना मी. चला नाही वहिनी चुकलं वहिनी मग, आता असं नाही बोलणार वहिनी मी. जाऊ दे जी होईन ते जाऊ दे, आपण तावच वहिनी, चला घरी. वहिनी तुम्हाला काय वाटते हे शांता मामी स्वतःला हुशार समजते ना, हो तिची नोटीस करून टाकतो मी.
चला आता सविता येते ड्युटीवरून, लेकरं आले घरी आता. आता मस्त गरम गरम पकोडे करतो आणि सविताले खायला देतो मी. सविताचं मन चांगलं ठेवायला लागेल आता. सखूबाई कुठे गेली सखूबाई? अमाय बाई हे शांतीच होई वाटते. हे बरीच चोणकेपणा करते कोणाकोणाच्या जयंती. नाही आता म्हणा मा पोरीला मी अजिबात धाडत नाही. त्या पोरगा पाय आणि तो पाय, एवढी मै कमाईची पोरगी, इज्जत नाही मा पोरीले काहीच.
का हो सखूबाई, अति पोरीची कमाई खाऊन राहिली, भले तुला गोड लागू राहिली व पोरीची कमाई, आणि दुसऱ्या पोरीचं काय चालू आहे माहित आहे का तुला त्याच्यातलं काही?
शांताबाई तू नाटकं करू नको. माझ्या दोन्ही पोरीच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करायचं काम नाही तुले. दोन्ही पोरी माझ्या सुखांदी आहेत. माझ्या पोरीले नोकरी लागली तर तू जीवार येऊन राहिली. तिला असं वाटते माईले कमाई नाही दिली पाहिजे आणि सासूले कमाई दिली पाहिजे, म्हणून तू अशा डावपेच करणाऱ्या गोष्टी करून राहिली. मी काय ओळखत नाही काय? सखूबाई म्हणतात मला, सखूबाई.
त्या पोरीच्या कमाईच्या माथं नाही आहे मी जाऊन पाहि ना ती पोरगी काय गती आहे त्या पोरीची. माझ्या घरी आहे ना कालपासून, माझ्या संग आली ना तिकडे, त्याचा शोध लावला पोरीचा, कुठे आहे काय आहे सांग ना तूच की पोरीची कमाईच खात बसली फक्त.
शांताबाई मी तुला सरकारने सांगतो बरं, आमच्या याच्यामध्ये हस्तक्षेप करू नको तू. माझी पोरगी आणि माझ्या जवई ते काय हानिमू काय म्हणतात तर त्याला गेले होते दोन महिने, मला काय माहीत नाही काय? माझ्या जवळ आलता माझ्या घरी, आम्ही गावले चाललो म्हणून सांगायसाठी. तुला काय वाटून राहिलं? तू आज सांगितलं मला खरं वाटलं काय? जाय तू ते काम कर.
बरं एकदा आली मी त्यापाशी, आता मग काम केल्यावरच सांगेन तुला मी. आता पहिली मनीषाचं लग्न करून देतो संदीप सोबत आणि हिच्या डोळ्यासमोर घेऊन येतो आणि पाय म्हणा येईल ती पोरगी आणि जवई कुठे गेले तर.
नाटक आहे वानाची, एक एकच नाटक करून घेऊन येते मापाशी. तिला वाटते ही पिगली, पण मी नाही पिगलत म्हणा. कर तू काय करतो तर. आली माझ्या घरी आणि सगळं मूड खराब करून टाकलं. एवढे मस्त माझ्या पोरीसाठी मी पकोडे बनवून राहिली होती. नाही नाही बनवतच नाही. हिच्या म्हटलं ना ऐकतं काय?